पुणे विद्येचं माहेरघर, शांत आणि सुरक्षित शहर. पण 1976 साली पुण्याच्या या प्रतिमेला पहिल्यांदा तडा गेला. पुणेकरांना संध्याकाळी 7 नंतर घराबाहेर पडण्याचीही भीती वाटू लागली. कारण होतं जोशी अभ्यंकर हत्याकांड. हे हत्याकांड इतकं भीषण आणि थरकाप उडवणारं होतं की आजही जुन्या पुणेकरांच्या मनात त्या रात्रीच्या आठवणींनी धडकी भरते. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. ही कहाणी सुरू होते 31 ऑक्टोबर 1976 पासून. rajendra jakkal, dilip sutar, Shantaram Jagtap आणि मुनवर शहा, चार तरुण महाविद्यालयीन विद्यार्थी पण गुन्हेगारीच्या दलदलीत फसलेले. यांचा प्रमुख सूत्रधार होता जक्कल, एक क्रूर, विकृत आणि निर्दयी माणूस. या चौघांनी चैनी आणि पैशांसाठी पुण्यात हत्याची मालिका सुरू केली. चोरी करायची, लूट करायचे आणि पकडले जाण्याच्या भीतीने घरातील साक्षीदारांचा निर्घृण खून करायचा. ही गँग पहिल्यांदा त्यांच्या मित्राच्या खुनाने सुरू झाली. एकदा खून पचवला की त्यांची हिंमत वाढत गेली. मग त्यांनी लक्ष ठेवलं अभ्यंकर कुटुंबावर. एका रात्री या चौघांनी अभ्यंकरांच्या बंगल्यात प्रवेश केला, तिजोरी लुटली, पण इथेच थांबले नाहीत. घरातील पाचही जणांना त्यांनी अमानुषरित्या संपवलं. इतकंच नाही तर अभ्यंकरांच्या नातीचे कपडे काढून तिला हालचाल करू न देणाऱ्या स्थितीत ठेवण्यात आलं. त्यानंतर त्यांनी शांतपणे स्वयंपाकघरातील जेवण ताटात वाढून खाल्लं. हे कसलं विकृत आणि निर्दयी मन. या हत्याकांडानंतर ही जक्कल गँग थांबली नाही. दुसरं सावज होतं जोशी कुटुंब. घरात 50चं दाम्पत्य आणि त्यांचा मुलगा. आधीच पाळत ठेवून सगळी माहिती गोळा केली होती. एके दिवशी पती पत्नी घरात असताना चौघे आत घुसले. दोघांचे हातपाय बांधले आणि चाकूचा धाक दाखवत त्यांचा नायलॉनच्या दोरीने गळा आवळला. इतक्यात त्यांचा मुलगा घरी पोहोचला. त्यालाही त्यांनी त्याच निर्दयीपणे संपवलं. इतकंच नाही तर मुलाचेही कपडे काढले, जेणेकरून तपास अधिक कठीण होईल. घरातील पुरावे नष्ट करण्यासाठी उग्र वासाचा अत्तर फवारलं, जेणेकरून पोलीस श्वान पथकाला गोंधळ उडवता येईल. या दोन्ही प्रकरणामुळे पुण्यात प्रचंड खळबळ उडाली होती. पोलिसांनाही समजलं होतं की हे कोणी सिरियल किलर आहेत, पण या क्रूर चौघडीला पकडणं कठीण होतं. मात्र जक्कल गँग एका चुकलीमुळे अडकली. त्यांचाच मित्र गोखलेचा भाऊ बेपत्ता झाला होता. त्याचा खून करून त्यांची विल्हेवाट लावत असताना एका मद्यपीने चौघांनाही पाहिलं. पोलिसांना सांगितलं, पण मद्यपी असल्याने पोलिसांनी सुरुवातीला त्याला दुर्लक्षित केलं. पण त्याचवेळी गोखलेच्या कुटुंबाने पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पोलिसात तक्रार नोंदवता जक्कल गँग देखील तिथे पोहोचलेली आणि गोखलेला शोधण्यासाठी किती प्रयत्न सुरू आहेत यावर पोलिसांशी हुज्जत घालू लागली. पण तुरुंगात असलेल्या त्या मद्यपीने जक्कल गँगला ओळखलं आणि पोलिसांना पुन्हा माहिती दिली. पोलिसांनी अखेर जक्कल गँगला अटक केली.
चौकशी दरम्यान आणखीन एक आरोपी समोर आला, चांडक. तो गुन्ह्यात सहभागी नव्हता, पण त्याला सगळ्याची कल्पना होती. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. पोलीस खाक्या दाखवताच त्याने सगळं खरं सांगून टाकलं. त्याला maficha sakshidar बनवण्यात आलं. त्यानंतर 15 मे 1978 साली पहिला खून केल्यानंतर तब्बल 2.5 वर्षांनी जक्कल, सुतार, जगताप, मुनावर आणि चांडक यांच्यावर 10 खून केल्याचे आरोपपत्र दाखल झाले. 27 नोव्हेंबर 1983 येरवडा कारागृहात या चौघांना फाशी देण्यात आली. मृत्यूच्या दिशेने जात असतानाही जक्कल गँग निर्भीड होती. मुनावर शहा याने येस I am guilty नावाचे आत्मचरित्र लिहून या हत्याकांडाची कहाणी सांगितली. या हत्याकांडावर आधारित एक चित्रपट निघाला, maficha sakshidar. नाना पाटेकर यांनी यात भूमिका साकारली. हा चित्रपट पाहताना लोकांना पुन्हा त्या दिवसांची आठवण आली. पुण्यातली शांतता भंग करणारा हा काळा इतिहास अजूनही जुन्या पुणेकरांना आठवत असेल. जोशी अभ्यंकर हत्याकांड ही एक अत्यंत क्रूर आणि भयानक घटना होती. एकेकाळी सुरक्षित वाटणाऱ्या पुण्याला हे जखमी करणारे दिवस होते. पण हे प्रकरण एक गोष्ट शिकवून गेलं, कितीही हुशार, निर्दयी आणि योजनाबद्ध गुन्हेगार असला तरी शेवटी कायद्याचा हात लांबच असतो. सत्य समोर येतच आणि अपराध कुणालाही सुटू देत नाही. अशाच क्राईम स्टोरीजसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.